राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आज शेतकरी शेतकरी कामगार कामगार पक्षातून काही लोक पक्षाला रामराम ठोकून भारतीय जनता पार्टीमध्ये के प्रवेश केला त्यांना शुभेच्छा आहेत पण जाताना संस्कार आबासाहेबांची विसरून इथं सोडून त्यांनी जाऊन दारूच्या बाटल्या बंगल्यावरती भेटलेले आहेत ज्या बंगल्याला पन्नास पंचावन्न वर्षे मंदिराचं स्वरूप आहे आणि आज पण मंदिर ते मंदिरच आहे त्या मंदिरामध्ये दारूच्या आहे तर अशा कृत्य करणाऱ्या आणि निकृष्ट ज्या लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो पण त्यांना या माध्यमातून एवढंच सांगू शकतो त्यांना एवढंच सांगायचं आहे तुम्ही गुंडगिरी आणि दादागिरीची जर भाषा करत असाल तर तुमचे हातपाय मोडून गळ्यात अडकवायला सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता कमी करणार नाही एवढंच सांगतो आणि इथून पुढं तालुक्यामध्ये असं जर घाण कृत्य कोण करत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ बाटल्या बाटल्या कुणी फेकल्या हे आम्हाला मागण्यातच व्यक्ती आहे पण जी रॅली सुरू होती चाललेली होती इथून भागाचे झेंडे लावून जे चाललेले होते लोक तर त्या लोकांपैकीच कुणी तरी बाटली फेकलेली तर त्याचा पोलीस प्रशासनाने शोध घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती